तर नमस्कार मित्रांनो, रात्रीचे वाजलेच 8 आणि आपण निघालो खेकडांना. चला तर मित्रांनो, आज किती खेकडा भेटतात नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊयात आज आपण चिंबोरी खेकडा, रात्रीची खेकडा उजाडायला. तर भरपूर सारा अंधार आहे, आपल्यासोबत दोन मित्र आहेत आपले, अनिल आणि उत्तम. चालतं, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. तर मित्रांनो, आपण निघालोय गावाच्या मागं जंगल आहे ना आपलं, जंगलाच्या बाजूला जे ओढा येतोय जंगलातून, त्या ओढ्याला भरपूर असं खेकडे असतात. तिकडे निघालोय आज खेकडे उजाडायला. तर बघूया आपल्याला किती चिंबोरी खेकडे भेटतात. चला तर मित्र, आपली पहिलीच बोनी झाली आहे बघा, खूपच मोठी अशी पहिलीच बोनीला खेकड भेटली आपल्याला. चला तर मित्रांनो, बोनी आपली कडक झाली आहे. अशा गवतामधून जायला आता खेकडीली मित्रांनो, वळाच्या कडाने खूप गवत माजलंय. तर चला, बोनी तर झाले, बघूया आज किती खेकडं भेटतात आपल्याला. हे बघा, दुसरी पण भेटली मित्रांनो, अनिलला भेटले, उत्तमला भेटले. अनिल आणि उत्तम असे दोन जण आपल्या सोबत मित्र आपले खेकडी पकडण्यासाठी आपल्याला मदत आले आज. हे बघा, दोन तीन खेकडी भेटल्यात, बघूया अजून किती भेटतात. हे बघा, एकदम नितळ असं पाणी आहे. हे बघा, बेरकड खेकडे पण आहे, ती पण आपल्याला काही घ्यायची नाही. एकदम स्वच्छ आणि नितळ असं पाणी आहे मित्रांनो आता, कारण आवनी नाही काही नाही, पाणी एकदम स्वच्छ आहे. त्या स्वच्छ पाण्यामध्ये बॅटरीने एकदम स्पष्ट अशा खेकडा दिसतात. बघा, इथं एक भेटली आणि भरपूर अशा खेकडा भेटत असतात आपल्याला. हे बघा, अनिल आणि उत्तम, उत्तमकडे पिशवी वागवायला. हे बघा, परत एक भेटली इथं. खूपच खेकडे आहेत मित्रांनो ह्या वळाला. तर चला बघूया किती खेकडी भेटतात. हे बघा, खूप मोठी खेकड आहे, ती हातात बसत नाही, त्याच्यामुळं बॅटरी आपल्याकडे दिली अनिलना. आणि खेकड जाम मोठी आहे. पहिल्यांदाच एवढी मोठी खेकड भेटली आपल्याला. तिचं शिंगडे मोठं असं अनिल सांगतोय. बघूया वर काढल्यावर आपण पाहू किती मोठी आहे ती. मला वाटतं खेकड उचलत नाही, एवढी मोठी आहे का काय. खूपच मोठा खेकडा भेटलाय आपल्याला. तर आज भारी काम झालं खेकड्यांचं आहे बघा, खूपच मोठा साईज, सगळ्यात मोठी साईज आहे मित्रांनो हा खेकड्याची. हे बघा, खूप मोठा शिंगडा आहे तिचा, खूपच मोठा खेकडा भेटला आपल्याला. चालतं मित्रांनो, भरपूर खेकडे झालेत आपल्याला. अजून आपल्याला भरपूर अंतर पार करायचे, भरपूर ओढा बाकी आपला नदीचा. हे बघा, नितळ पाण्यामध्ये खेकडे एकदम स्पष्ट दिसतात. बॅटरी मारल्या मारल्या खेकडं भेटतात मित्रांनो. खूपच खेकडे भेटणार मला वाटतं आज आपल्याला, कारण आज आपण खूप दिवसानंतर खेकडीला आलोय. हे बघा, इथं एक भेटली, एक पिशवी आणि गोणी, दोन खेकडं धरायला आणलेत आपण. आपल्याकडे गोणी आहे, उत्तमकडे पिशवी आहे.
या भरपूर असे खेकडे जमा झालेत आपल्याकडं, गोणी प्लस पिशवीमध्ये. आता आहे ना आवाज येतोय खेकडीचा. हे एक खेकड पाण्यामध्ये परत पडली होती, ती परत धरायचा काम झालाय. तर असं वाटतं की मोठी आपण खेकड धरली ना, ती खेकड खेकडांना बाकी खेकडांना चावू राहिले, म्हणजे फोडू राहिले. तर त्यांचा आपल्याला बंदोबस्त करायला लागेल, शिंगडे मोडायला लागतील. तर चला पुढं जाऊन आपण शिंगडे मोडू. या वडा पार करून गेला का वर मोठा खळाय लागतोय, त्या खळ्या डोळाजवळ जाणार आणि तिकडं खळाई तिथं मोडणार आपण. चला हे का बॅटऱ्यांचा पावर, एक अनिलच्या बॅटरीला खूप पावर आहे, आपल्या बॅटरीचा कमी झाला आहे पावर. हे का पुन्हा एकदा इथं एक भेटली. थोड्या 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 अंतरावर लगेच खेकडा भेटतात मित्रांनो, खूपच खेकडा भेटल्यात आज. तेव्हा भली मोठी खेकड उत्तमनी पकडली. आणि हा अनिल दोन बॅटऱ्यात आणि दोन गोण्यात. चालतं मित्रांनो, खेकडी लईच खेकडी दुसऱ्या ज्या मोठ्याला खेकड्यात त्या बारीक खेकड्यांना फोडतात मित्रांनो. तर त्यांचे आपल्याला फांगडे म्हणजे शिंगडे अलग करावं लागतील. बघा इथं एक भेटली अनिलला. आता आपण थोडा वेळ ना या खेकडींची जरा सोय लावू, म्हणजे त्यांचे शिंगडे मोडून ठेवू, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या खेकडी मारणार नाही. नाही तर रात्रभर आहे ना या मोठाल्या खेकडीनी ठेवल्याच नसता. हे बघा केवढले मोठाले शिंगडेच, तर ते आपल्याला मोडून ठेवावं लागतील, त्यांचे शिंगडे शिंगडे काढावं लागतील. त्याच्यामुळं काय होईल, त्या बाकीच्या खेकडींना ते चावणार नाही. नाही तर रात्रभर बाकीच्या खेकडीने या मोठ्याल्या खेकड्यात ना त्या चावून चावून फार तोडून टाकतील त्यांचे शिंगडे. हे बघा इतकी मोठमोठी खेकडे आहेत मित्रांनो. या बरेच खेकडे इकडं आपल्याकडे अजून गोणी आहे. हे बघा चावली होती आण्याच्या आता. हे बघा अशी खेकड असे आपण मोडू शकतो तिचे शिंगडे, नाहीतर आपण तिला अशी मोकळी सोडली ना ती आपोआप आपले शिंगडे गाळून पळायचा प्रयत्न करते. नाही तर तिची पाठण अशी घसली ना खडकावर तर ती शिंगडे गाळून पळण्याचा प्रयत्न करते, मग तेव्हा आपण पकडू शकतो जर शिंगडे मोडता येत नसेल तर. मात्र अनिलकडे एक टेक्निक आहे, हे बघा तो आरामशीर शिंगडे मोडतोय, एकदम पटापट पटापट शिंगडे मोडता येते त्याला. अशा पद्धतीने एक एक खेकडीचा आपण आहे ना शिंगडे मोडून घेऊ, त्याच्यामुळं बाकीच्या खेकड्यांना त्रास होणार नाही. नाहीतर रात्रभर हे बाकीच्या खेकड्यांना खूप त्रास देतील मोठाले खेकडे. जे बारीक खेकडे ते त्यांचा नामोनिशान मिटून टाकेल. म्हणजे या कातरीत आहेत खेकडे, कारण शिंगडे इतके धारदार असतात, इकडे मोठाले असतात ना, बाकीच्या खेकड्यांना खूप त्रास देतात ते. एक एकच खेकड काढून तिचे शिंगडं मोडायचं काम चालू आहे. आणि अनिल त्या गोष्टीमध्ये एकदम माहीर आहे, एकदम पटाते शिंगडे मोडायचा.
हे बघा, मोठमोठे खेकडे आहेत, त्याचे शिंगडे मोडायचं काम चाललंय. आता पिशवीतले आपले झालेत मोडून, आता गोणीतले घेतलेत मोडायला. गोणीत मोठमोठे खेकडे होते. हे बघा, मोठमोठे खेकडच. काही काहींचं शिंगड्याला पकडलं का आपोआप गाळून जातात त्या. हे जर आपण मित्रांनो शिंगडे नसते मोडले ना तर खूप खेकडी घरी जावंच तर रात्रभर ठेवायच्यात आपल्याला, ते मरून गेल्या असत्या. हे बघा, असं एक एक शिंगडं मोडून घेतलंय. बऱ्यापैकी आता मोडून झालेत आपल्या खेकडी. या पिशवीतल्यात ना त्या पण आपण गोणीमध्ये टाकून घेऊ, कारण डबल डबल वागवण्यापेक्षा एकच पिशवी गोणी वागवू आपण. आता थोडंच अंतर राहिलं उजाडायचं, मग ते झालं का आपण लगेच घरी जाणार आहे. मग या खेकडी वाटून घ्यायला लागतील. तर चला अजून बघू खेकडा भेटतात का नाही. हे बघा, इथे एक आपण पाण्यामध्ये उतरल्या उतरल्या एक खेकड भेटली. हे बघा, पळून जाण्याचा प्रयत्न करतो ती, पण अनिलने पकडले. बघा, ही पण खूप मोठी साईजची खेकडे आहे मित्रांनो. आणि खेकड पकडते ना एकदम जपून पकडायला लागते, मागं कवटीची साईड राहते ना तिकडून पकडायला लागते. पकडताना जर चुकी झाली तर चुकीला माफी नाही मित्रांनो, इथं डायरेक्ट बोट कातरून टाकते, रगत काढते, एवढी बेकार चिंबोरी खेकड असते. त्याच्यामुळं खूप जपून पकडावं लागते. हे बघा, अनिलने पकडली. आपल्याकडे बॅटरी असल्यामुळं मग अनिलच पकडतो खेकडं. शिंगडे ते तोडायचं काम चाललंय, कारण बाकीच्यांचं आपण शिंगडं मोडलं ना तर यांचं पण आपल्याला शिंगडं मोडायला लागतील, नाहीतर मग तुम्हाला सांगितलं खेकडी बाकीच्या खेकड्यांना मोडून टाकतील. हे बघा, अनिलला ती आयडिया बरोबर जमते शिंगडं मोडायची, आपल्याला एवढी जमत नाही, पण तो अनिल एकदम परफेक्ट आहे. तर चला तर मित्रांनो, जाऊयात अजून खेकडांच्या शोधामध्ये. आता भरपूर आपण जंगलाच्या जवळ आलोय, गावापासून 2-1 किलोमीटर अंतरावर आलोय. आणि आपल्याकडं आता जवळ 20-25 खेकडा जमा झाल्यात. बघू अजून किती खेकडं जमा होतात का नाही. हे बघा, इथे एक छोटी खेकड आहे, ती काय घेतली नाही आपण, कारण आपल्याकडे मोठाले खेकडे भरपूर झाल्यात आता. तर चला तर मित्रांनो, आता भरपूर असा खेकड्याचा जमा झाल्यात आपल्याकडं, बस झाल्यात ना, आपण आता निघतोय घरी.
अंगणवाडीत.
हे बघा, खेकडीची गोण उत्तमच्या पाठीने दिली, बऱ्यापैकी 20-25 खेकडं झाले आणि त्या घेऊन आपण निघालोय घरी.
झालं वाटतं.
आता घरी जाऊन आहे ना आपण खेकडींचं वाटा करणार आहे. बघा, खेकडी उभारल्यात, त्यांचा आता वाटा करणार आहे मित्रांनो. तुमच्याकडे अशा खेकडी पकडतात का नाही ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, जवळजवळ 15 ते 20 खेकडा आहेत मित्रांनो. आता या खेकडींची आपण आता वाटप करणार आहे. बघा, पहिले ना मोठमोठ्या बाजूला काढणार आहे. बघा, मोठमोठाले तीन वाटा करणार आहे, अनिल, उत्तम आणि मी.
असे तीन वाटे घालून खेकडं वाटून घेणार आहे. मग ज्याच्या त्याच्या घरी ते आपण त्याचा रस्सा बनवू. चल तर मित्रांनो, आपल्याला किती वाटे येतात त्याचा नक्की तुम्हाला खेकडा फ्राय बनवून दाखवणार आहे मी व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खेकडा फ्राय भेटेल. हे बघा, सर्वात मोठी खेकड पकडली होती आपण, ती खेकडा आपणच घेतोय. तर याचा खेकडा फ्रायचा व्हिडिओ बघायचा असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ आपला नक्कीच खेकडेचा कालवण कसा बनवणार त्याचा येणार आहे. हे बघा, एवढे शिंगडे आहेत, मोठे मोठे शिंगडे. ते शिंगडे पण आपण वाटप करून घेणार आहे तिघा जणांमध्ये. आणि खेकडे पण जवळजवळ सहा सहा खेकडं वाटून घेतल्यात आणि त्या दोघांना दोन दोन एक्स्ट्रा दिल्यात, कारण आपल्याकडं माणसं खायला कमी आहे, त्याच्यामुळे आपण दोन कमी घेतल्यात आणि त्यांनी जास्त मेहनत घेतली, त्यामुळे त्यांना दोन दोन जास्त दिल्यात. चल तर मित्रांनो, 14 आणि 6 म्हणजे 21 खेकडा भेटले होते आपल्याला, दोन तीन पिलकाटा सोडून म्हणजे 25 एक खेकडा होती सगळी. तर आपण टोटल पाच सहाच खेकडा घेतल्यात आणि बाकी शिंगडे घेतल्यात. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, शिंगड्यांचे वाटप चाले, तीन ठिकाणी शिंगड्यांची पण वाटप केले. हे बघा, तीन असे वाटे घातलेत, कारण सर्वांना समान आलं पाहिजे मित्रांनो, कोणालाच कमी जास्त, कारण सर्वच जण एवढ्या अंधारामध्ये जाऊन मेहनत घेतात ना, त्याच्यामुळे अशा पद्धतीने वाटप करून घेतो आम्ही खेकड्यांचं. हे बघा, तीन वाटे झालेत, शिंगड्या पाकडे सर्वांचेच वाटे करून घेतलेत. आम्ही प्रत्येक गोष्टीचं मित्रांनो समायकी गेलो ना, मग वाट्या करून घ्यावं लागतच, कारण प्रत्येकाला जर जास्त जर नाही भेटले, चार पाचच भेटले ना, मग ते एकाच्याच घरी बनवून मग त्याचं कालवण या बघा, एकाने गोणीत घेतल्यात, एकाने पिशवीत घेतल्यात आणि आपल्या घरी वाटप चाले. मग आपण आपल्या टोपामध्ये ठेवणार आहे त्या. हे बघा, पूर्णपणे आता वाटप करून झाली. आता प्रत्येकजण जाऊन आपल्या आपल्या घरी त्यांची रस्सा बनेल मित्रांनो. तर आपल्याला टोटल पाच सहा खेकडे आलेत मित्रांनो. हे बघा, मोठे खेकड हे धरून सहा खेकडे आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या खेकडींचा कालवणाचा व्हिडिओ म्हणजे खेकडा फ्रायचा व्हिडिओ आपला लगेचच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपला खेकडीच्या कालवणाचा व्हिडिओ म्हणजे खेकडा फ्रायच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.